लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर mahayuti सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आले. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या योजनेचा मोठा प्रभाव दिसून आला. निवडणूक आणि आश्वासन. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम एक हजार पाचशे रुपयांवरून दोन हजार एकशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनामुळे महिलांचा महायुतीला चांगला पाठिंबा मिळाला असे बोलले जाते. आताचा वाद. अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दोन हजार एकशे रुपये देण्याच्या आश्वासनावर महत्त्वाचे विधान केले. त्यांनी सांगितले की यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम दोन हजार एकशे रुपये करू असं आम्ही कुठंही म्हटलेलं नाही. या विधानामुळे mahayuti सरकारने यू-टर्न घेतल्याची टीका होत आहे. सद्यस्थिती. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी पंधराशे रुपयांप्रमाणे तीन हजार रुपये एकत्रच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. त्यांनी हे देखील सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना शासन पुढेही यशस्वीरित्या राबवणार आहे. निकष आणि अपात्रता. योजनेच्या लाभार्थी महिलांच्या पात्रतेची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीत काही महिला अपात्र ठरल्या आहेत. अपात्र महिलांची नावे वगळल्यानंतरच पात्र लाभार्थी महिलांना लाभ मिळेल.